मित्रांनो, आज भोगच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपला व्हिडिओ आहे भोग स्पेशल. तर आज आपण बनवणार आहोत शेंगसोळ्याची भाजी, जी मला आणि आमच्या घरात सगळ्यांना आवडते. तर चला जास्त वेट नका करूया, आपण तिथे जाऊया. पण त्याआधी तुम्ही शिंदे मामी आणि ॲट the rate Pramila Shinde या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण तिथे जाऊया. तर बघा इथे सगळं साहित्य आहे, जसं की ही आहे आपली मिक्स भाजी, ज्यात गाजर, मटर, नंतर फ्लावर आहे, नंतर ह्याला काय म्हणतात शेंग भाजी आहे, बटाटा आहे, पापडी आहे, नंतर हे वांग आहे. तर असं बघा खूप मिक्स भाज्या आहेत. नंतर इथे आहेत काही वल्ले शेंगदाणे, हे वल्ले करून ठेवलेत कारण हे वल्ले असतात तेव्हा खूप चांगले लागतात. नंतर हे आहे बटाटे, हे पण कच्चे आहेत, ज्यांना पाण्यात व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम असे चांगले बटाटे आहेत. आणि इथे आहे तीळ. आता बघा तीळ तर लागतंच लागतं, भाकरीमध्ये पण तीळ लागतं. तर इथे आहे आपल्याकडे तीळ आणि हे सगळं साहित्य आहे. तर आपण आपल्या ह्या सगळ्यांना मिश्रणाकडे आता ह्याची रेसिपी बघूया. तर चला चिकनकडे किचनकडे जाऊया. चला हे उचलून आता आतमध्ये नेऊया आपण. बघा आतमध्ये आपण आलेलो आहे, तिथे खूप मोठा असा टोप ठेवलाय. तर बघा इथे सगळं साहित्य ठेवलेलं आहे. तर इथे आता सगळीकडे सगळं साहित्य ठेवलंय. हा व्हिडिओ हर एक चॅनलवर पण जाणार आहे, म्हणून तुम्ही हे सगळी भाजी बनवून ट्राय पण करू शकता. तर आता आपण कढीपत्ता टाकलं. तर बघा इकडनं भाजी उचलली आहे, तिथे आपण साफ करायला भाजी घेतली आहे. बघा धुवायला घेतलेली आहे, तसंच धुवायला घेतलेली आहे. बेसिनमध्ये आपण हे जरा धुवून घेऊया. बघा केवढी भारी भाजी दिसते आणि खाण्यामध्ये पण मज्जा येणार आहे. आपण हा गॅस थोडासा बारीक करून ठेवला, कारण आपण तिथे धुतोय ना, मग तोपर्यंत ह्याला असं लवकर करपला नाही पाहिजे. इथे वाटण असे आपण वल्ले करून ठेवलेले आहेत, हे नंतर टाकायचे. हे थंड थंड आहेत ना म्हणून नंतर टाकूया. आणि बटाटे पण असे पाण्यात आहेत. तर बघा आपली भाजी धुवून झालेली आहे. आता थोडंसं असं पाणी असून द्या आणि मग आपण ह्या भाजीला आपण त्यात टाकायचं आहे. थोडंसं पाणी आपण आता काढून घेऊया. तर थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. हा थोडंसं पाणी, आता तुम्ही बोलाल की सगळंच पाणी का नाही काढत, तर भाजीमध्ये पण थोडंसं पाणी लागतं, तर ते त्यात मदत करतं, म्हणजे नंतर पाणी टाकावं नाही लागत.
नाही, सर्व काढून
आता आपण हे सगळं त्या मिश्रणात टाकून घेऊया.
भाजी मस्त वर्षात एकदाच होते रे.
तेच ना, वर्षातून एकदा होणारी भाजी आहे आणि पण आपण हिला पूर्ण दिवस एन्जॉय करून खातो. तर बघा, आणि गंमतची गोष्ट बघा ना, ह्या भाज्या पण आपण ह्याच सणाला बनवतो आणि ह्याच सीझन मध्ये ह्या भाज्या असतात. आणि बाकी सीझन मध्ये गाजर, ब्रिंजल ह्यांचा सीझन नसतो. हे सगळ्यांचा सीझन आत्ताच असतो आणि ह्याच टायमाला आपण ही भाजी पण करतो. पण गंमत बघा किती मोठी आहे. तर आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपण बटाटा टाकून घेऊया यात. हे पण आपण पाण्यात थोडंसं असं हे करून घेतलेलं, कारण त्यातली सगळी घाण बिन सगळं निघावं. तर हे बघा, आपण आता सगळे बटाटे टाकून घेतले. तर बघा, आपण आता हा बटाटा पण टाकला आणि आता फुल झालेला आहे. नंतर हे अर्धच होणार आहे, मला पण माहिती आहे, शिजून शिजून. तर आपण आता गॅसला स्पीड करूया.
हा फा फास्ट
बघा, फास्ट केलेला आहे. आता ही भाजी मस्त बनेल. तर आपण ही थोडंसं उकडल्यानंतर भेटूया. आपण ह्याला हलवून घेऊया सगळ्याला. माहिती आहे टोप जरा छोटा आहे, जरा कठीण होतंय, पण तरी पण आपल्याला तसं करून घ्यावंच लागेल, कारण ह्याच साईजचा टोप आमच्याकडे पण होता. तर आपण आज सगळ्यांना असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, या भाजी तेवढ्या चांगल्या असतात. पहिलं म्हणजे यात काहीही जंक नसतं, हे पूर्ण हेल्दी असतं खाण्यासाठी पण. आणि ह्या भाज्या अशा आहेत काही काही जे आपल्याला आवडत नाही, जसं की ह्यात वांगी आहे, फ्लावर आहे. काही काही लोकांना आवडत नाही वांगी हे सगळं, पण जेव्हा ह्यांचं मिश्रण होतं तेव्हा इतकं उत्कृष्ट, इतकी उत्तम आणि इतकी चविष्टदार भाजी बनते ना, तुम्हाला सांगायला नको, कारण तुम्ही खाल्लं असेल, चव चाखली असेल याची. पण ह्या स्टाईलमध्ये पण करून एकदा तुम्हाला ही चव चाखलीच पाहिजे. तर हे थोडंसं तर शिजून द्या. आता बघा, ह्याला पण ह्या पाण्यात असं असं आपण असं ठेवलंय, ह्याला पण आपण नंतर भाजीमध्ये टाकायचंय. तर ह्याला आधी पाण्यामध्ये असं धुवून घेऊया, त्याचे सोललेले आहेत. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवून टाकूया. असं ठेव, हा. तर आपण झाकण ठेवलेलं आहे, नंतर भेटूया. तुम्ही बघू शकता ही भाजी थोडीशी खाली बसलेली आहे आणि जर थोडंसं शिजून झालेली आहे. आता आपण याला परत एकदा हलवूया आणि लवकरात लवकर हिला शिजायचा प्रयत्न करूया. गॅस पण स्पीडमध्येच आहे. तर बघा, मी तर हिला खूपच जास्त एन्जॉय करून खाणार आहे. तर तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ह्यात वल्ले शेंगदाणे टाकूया. बघा, ह्या आपण एक एक घास जेव्हा खातो तर जेव्हा हे आपल्या घासात शेंगदाणे येतात तेव्हा एवढी भारी चव लागते ना. मी तर असंच करतो, हर एक घासामध्ये ट्राय करतो की मला शेंगदाणे यावाच यावा. तर आपण आता ह्याला पण मिक्स करून घेऊया.
बघा, हर एक भाजीची तिथे शेंगदाणे जायला पाहिजे, वरती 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 नसले पाहिजे, म्हणून आपण हलवून घेऊया जरा. गॅस स्पीडवरच आहे. तर बघा, आपण आता व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे भाजीला. आता आपण हिच्यावर परत झाकण ठेवूया आणि मग थोड्या वेळानंतर परत भेटूया.
तीळ टाकायचे.
आता हे जरा होऊन दे, मग आपण ह्यात मीठ, तिखट, हळद आणि हे आपले बाजूला असे जिरं ठेवलेले आहेत, हे पण तीळ तीळ सॉरी तीळ ठेवलेले आहेत, ते पण टाकता येतील. चला नंतर भेटूया. ची ही जी भाजी आहे ती खूप जास्त आता शिजलेली आहे. आता आपण इथे सगळं काही ठेवलेलं आहे. आता आपण हे तिखट मसाला टाकून घेतलेला आहे जो लाल असतो.
लाल.
नंतर हा आहे
काश्मीरी कलर, काश्मीरी पावडर.
काश्मीरी पावडर, ही पण टाकलेली आहे.
पुन्हा कलर येतो लाल.
हा, आणि मग आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि मग शेवटला राहिली हळद, ती पण टाकून घेऊया. तर आपण या सगळ्याला व्यवस्थित हलवून ठेवूया. गॅस स्पीड केला. तर बघा, तर आता भाजी तयार होते, तोपर्यंत आपण आता तिथे जाऊया आणि बघूया झाली का. तर आपण ह्यात हे तीळ टाकून घेऊया, पांढरे तीळ. बघा, हे कोरियन तर हे इंडियन स्टाईल आहे. हा, किती मस्त दिसते आता ही भाजी. आता थोड्याच उशिरात ही बनेल सुद्धा दोन मिनिटात. आता हे लवकर उघडण्यासाठी ना आपण यात थोडंसं पाणी टाकूया. तर बघा, हे परफेक्ट सेट होईल मग नंतर. त्यासाठी एकदम थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि आता आपण याला परत झाकून ठेवूया. तर बघा, आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता ही थोडीशी शिजते, मग आता भाजी नंतर आपण त्याला व्यवस्थित सर्व करूया आणि मग त्याचं सिनेमॅटिक शॉर्ट पण घेऊया. पण तुम्ही विसरू खरंच नका विसरू की ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला, शिंदे मामी आणि अँड प्रमिला शिंदे. हा व्हिडिओ तर एकाच चॅनलवरती टाकायचं ठरलेला, पण फक्त तुमच्यासाठी, फक्त यूट्यूब फॅमिलीसाठी आम्ही विचार केला की दोन्ही चॅनलवर टाकूया. तर त्यासाठी दोन्ही व्हिडिओवर टाकायचा आम्ही प्रयत्न केला आणि हा जेवढ्यात मोठा व्हिडिओ बनवता येईल तेवढ्यात व्हिडिओ आणि छोटं तसं करायचं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही.
तर तुम्हीही प्रयत्न करा की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कॉमेंट द्या ह्या व्हिडिओला, की आम्हाला पण वाटतो हा हा व्हिडिओ आमचा खूप चांगला गेला आणि आम्हाला व्हिडिओ बनवण्यामध्ये पण काहीच नाही वाटलं. तर असंच तुम्ही पण सपोर्ट देत जावा. आणि आता आपण वळूया आपल्या भाजीकडे. तर तुम्ही बघू शकता ही भाजी जी किती भारी बनलेली आहे. हिला नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुमच्या घरी बनवा. आता या भाजीला आम्ही पण एन्जॉय करतो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. बाय.